पुण्याजवळील फुलगाव येथील लोकसेवा प्रतिष्ठानच्या नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळेत जिल्हा परिषद शिक्षण विभाग पुणे व विज्ञान अध्यापक संघ पुणे जिल्हा यांच्या संयुक्त विद्यमाने दोन हजार बावीस तेवीसचे जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन दिनांक बारा एप्रिल ते चौदा एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान आयोजित करण्यात आले आहे. या सोहळ्याचे उद्घाटन पुणे विद्यापीठातील जीवशास्त्र विभागाचे प्रमुख प्राध्यापक दिगंबर मोकाट, मुख्य निरीक्षक N I F Ahmedabad doctor Anant Gupta व शिक्षणाधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या विज्ञान प्रदर्शनामध्ये पुणे, पालघर, ठाणे, रायगड आदी जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी एकूण एकशे चौऱ्याण्णव विज्ञान प्रकल्प सादर केले आहेत. यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या प्रयोगाविषयी पर्यवेक्षकांना माहिती दिली. सादर केलेल्या प्रकल्पातून विशेष प्रकल्प सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांना इन्स्पायर अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या प्रसंगी विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाला वाव देण्यासाठी व भावी वैज्ञानिक निर्माण करण्यासाठी अशा प्रकारच्या विज्ञान प्रदर्शनाची गरज आहे, परंतु विद्यार्थ्यांनी प्रकल्प सादर करताना त्याची पुनरावृत्ती न करता त्यामध्ये नाविन्यता व वैशिष्ट्यपूर्ण बदल करून प्रकल्पाची दर्जेदार मांडणी करावी, असे शिक्षणाधिकारी डॉक्टर कारेकर यांनी विद्यार्थ्यांना सूचित केलंय. तर कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी सूक्ष्मजीवांचा अधिक प्रभावीपणे वापर कसा करावा यासाठी संशोधनाला चालना देणे गरजेचे आहे, असे दिगंबर मोकाट यांनी म्हटलंय. या उद्घाटन सोहळ्याला रसायनशास्त्र विभागाचे बाळाप्रसाद अंकमवार, उपशिक्षणाधिकारी छाया महेंद्रकर, लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष dipak paygude, शिक्षण विभागाचे संचालक नरहरी पाटील, प्राचार्य अमर क्षीरसागर, विज्ञान अध्यापक संघाचे अध्यक्ष रोहिदास एकाड, सचिव रावसाहेब चौधरी, जिल्हा गणित संघाचे अध्यक्ष देविदास शिंदे, सचिव सचिन घनवट यांच्यासह पुणे जिल्हा विज्ञान व गणित अध्यापक संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिल साकोरे यांनी तर आभार छाया महेंद्रकर यांनी मानले.